लाडक्या बहिणींनो, आता अखेर तुमची या ठिकाणी प्रतीक्षा संपलेली आहे. तुम्ही ज्या गोष्टीची आतुरतेनं वाट पाहत होता ती म्हणजे जुलै महिन्याचा तेरावा हप्ता. आज स्वतः महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दोन तासापूर्वी ट्विटर हँडलवरून आणि फेसबुक पोस्टद्वारे त्यांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. त्यांनी काय म्हटलंय यामध्ये, लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट. तर बघा लाडक्या बहिणींनो, तुम्हाला रक्षाबंधनासाठी भेट दिली जाणार आहे, गिफ्ट मिळणार आहे या ठिकाणी तुम्हाला रक्षाबंधनासाठी. ही अतिशय आनंदाची तुमच्या सर्वांसाठी ही बातमी असणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, तुम्ही तेराव्या हप्त्याची येणाऱ्या तुम्ही आतुरतेनं वाट पाहत आहात का, हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. हे पैसे तुमच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहे त्याबद्दलची अधिकृत माहिती त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. आपण या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती पाहत आहोत, त्यासाठी या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि लाडक्या बहिणींनो, इथून पुढची जी माहिती आहे ती पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. त्यांनी काय सांगितलं आहे नेमकं ट्विट हँडलमध्ये, माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस जुलै महिन्याचा सन्मान निधी एकूण या ठिकाणी कंसामध्ये आकडा देखील देण्यात आलेला आहे पंधराशे रुपये वितरित करण्यात येणार आहेत. तर बघू शकता लाडक्या बहिणींनो, रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला म्हणजे नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी रक्षाबंधन आहे. त्याच्या पूर्वसंध्येलाच म्हणजेच आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी तुम्हाला जुलै महिन्याचा सन्मान निधी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा वितरित करण्यात येणार आहे. खूप महत्त्वाची आणि आनंदाची बातमी तुम्हा सर्वांसाठी असणार आहे. तुम्हाला ही माहिती दिलेली आवडली आहे का हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि जाता जाता या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर खूप महत्त्वाची अशी माहिती या ठिकाणी तुमच्यासाठी प्रसिद्ध झालेली आहे. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येत लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात सन्मान निधीची रक्कम थेट लाभ हस्तांतरणाद्वारे जमा करण्यात येईल, अशा पद्धतीची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी एक्स हँडलवरून या ठिकाणी तसेच फेसबुक पोस्टद्वारे देखील दिलेली आहे. ज्याची तुम्ही आतुरतेनं वाट पाहत होता की जुलै महिन्याच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या तेराव्या हप्त्याची म्हणजेच फी तारखेची नेमका कधी येणार तुम्हाला हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये, या गोष्टीची त्याची आता आतुरता संपलेली आहे. त्यांनी या ठिकाणी अधिकृतरित्या माहिती दिलेली आहे. जुलै महिन्याचा सन्मान निधी जो आहे तो रक्षाबंधनाच्या पूर्व संदेश वितरित करण्यात येणार आहे. तर संपूर्ण माहिती आपण आताच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. लेटेस्ट अपडेट तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. याबद्दल तुमचे काय अजून प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या माहिती संदर्भात आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.